आजपासून हा निर्णय राज्यात लागू. पीक विम्याची संपूर्ण भरपाई नाही दिली तर शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांना बारा टक्के व्याजासकट भरपाई द्यावी लागणार. होय, आज केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी संसदेमध्ये म्हटलं आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पिकांच्या नुकसानीचे डिजिटल मूल्यांकन केले जाईल आणि त्या आधारावर संपूर्ण भरपाई दिली जाईल. मागील पीक विमा योजना शेतकरी अनुकूल नव्हती, त्यात अनेक बदल करण्यात आले आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत जर विमा कंपनीने शेतकऱ्यांना दावा देय तारखेपासून एकवीस दिवसाच्या आत भरला नाही तर त्यांना बारा टक्के व्याजासह पैसे द्यावे लागतील. बऱ्याच वेळा राज्य सरकारच्या वाट्याला विलंब होतो. काही सरकारे होती जी म्हणाली की त्यांचा वाटा देतील, पण ते देत नव्हते. आता आम्ही ठरवले आहे की राज्य सरकारला आपला वाटा देईल की नाही, केंद्र सरकार आपला वाटा नक्कीच या ठिकाणी देईल, असं केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी पुढं म्हटलं की केंद्र सरकारच्या विविध योजनेचे लाभ भाडेकरू शेतकऱ्यांना देण्यासाठीही प्रयत्न केले जातील. जे शेतकरी भाड्याने शेती करतात अशा शेतकऱ्यांना सुद्धा आता लाभ देण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. तर आम्ही शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करत आहोत. यासाठी आम्ही किमान आधारभूत किंमत वाढवत आहोत, विक्रमी खरेदी करत आहोत आणि किसान क्रेडिट कार्डवर स्वस्त कर्ज देखील देत आहोत. एम एस पीवर विक्रमी खरेदी केली जात आहे. सरकारने डाळी आणि तेलबियांच्या खरेदीसाठी पी एम आशा योजना देखील तयार केली आहे. आम्ही उत्पादन खर्चात पन्नास टक्के नफा जोडून किमान आधारभूत किंमत निश्चित केली आहे. तर पुढे सांगण्यात आलं आहे की कृषी बजेट सत्तावीस हजार कोटीवरून एक लाख सत्तावीस हजार कोटीपर्यंत वाढवले आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा फायदा दहा कोटी शेतकऱ्यांना होत आहे. पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात एक लाख त्र्याऐंशी हजार कोटी रुपयाचा दावा जमा करण्यात आला आहे. सुमारे दोन लाख कोटी किमतीच्या खतांवर अनुदानसुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.